हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, झालं आपलं हे बघा चकाचक घर आवरून, भांडी घासली, स्वच्छ अशी फरशी पुसली. इकडं लोणचं ठेवले आपण ते हलवून व्यवस्थित. इकडं मांडलाय चहा आणि इकडं भाजले शेंगदाणे. तर 4 वाजून गेलेत आता आणि लाईट कधी जाते कधी येते, त्याच्यामुळे आपण मी शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून ठेवणार म्हणजे संध्याकाळी भाजीला. आणि इकडे हे बघा, हे सगळं आपलं लोणचं द्यायचं आहे. फक्त एवढं की भरणी पॅकिंग चालत नाही, आपण बॉक्स पॅकिंग देतो, पण ठेवण्यासाठी जागा नाही. ह्याच्यात पण आपण लोणचं ठेवले ना, त्याच्यामुळे ह्याच्यात भरून ठेवले. तर चला, आज एका ताईंची चिवडा, परत ना शेव पाडून लाडू आणि शंकरपाळ्या अशा तीन ऑर्डर, म्हणजे तीन ऑर्डर आले ते की त्यांनी अगोदर लोणचं घेतलं होतं, त्यांना लोणचं खूप आवडलं. त्यांनी नंतर ना मला चिवडा, शेव लाडू आणि शंकरपाळ्या ह्याची ऑर्डर दिली. तर आपल्याकडे शेव पाडून लाडू, चिवडा, रवा लाडू, शेंगदाणा लाडू आणि लोणचं आणि शंकरपाळ्या असे सहा प्रकार मिळतात. आणि आता हे आपण पावसाळ्यातसुद्धा करू शकतो. उन्हाळकाम पापड, सांडगे वगैरे असं हे सगळ्यांनी बनवलं होतं, पण आता आपण पुढल्या वर्षीपासून चालू करू. ह्या वर्षी नाही जमलं बाळामुळे. बाळ आता थोडं रिलॅक्स झालं आहे आता 15 ते 20 दिवसामध्ये, म्हणजे थोडं मोठं पण झालं आणि आजारी होती ती बरी पण झाली, त्याच्यामुळे आपण हे लोणचं सुरू केलं. तर सगळ्यांना आवडलं, त्यांचं पण धन्यवाद आवडल्याबद्दल. सगळ्यांनी मला फोन करून आणि मेसेज व्हॉट्सअपवरती टाकून सांगितलं, ताई लोणचं खूप छान आहे, आम्हाला आवडलं करून. तर असंच तुम्ही पण आस्वाद घ्या आणि बघा लोणचं कसं आहे आपलं. बाहेर पावसाचं वातावरण झालंय, हे बघा ऊन पडल्यासारखं झालंय थोडंसं. तर छान असा चहा केला पण आणि आईंचं चाललंय प्यायचं ना. आईंची फरमाईश बटर आणायच्यात काय तुम्हाला?
मग काय, मला खरे नाही तर आवडत.
बर, तर आई आमच्या पहिल्यांदा आईने काहीतरी मागितलंय तर आणू आपण.
नाही म्हणजे मला पहिल्याचपासून बटर नाही तर पार्ले बिस्किट आवडत.
ती पण रोज रोज खायला नाही, 10 महिन्यातनं, 5 महिन्यातनं, 4 महिन्यातनं एकदा.
खऱ्या मग घरात किती बी असतात पण मला आवडत नाही.
खाऱ्या नाहीत आवडत, बिस्किट नाही आवडत, येऊन जाऊन.
ती टोस्ट बी नाही आवडत. टोस्ट तर ती शिळ्या चपातीनीच लागतं मला.
<laughs> आणि आम्हाला कुठली कुठली ऑर्डर आली आहे सांगा की. चिवडा, परत शेव लाडू आणि शंकरपाळ्या.
हा.
तर आपण आता छान अशी हरभऱ्याची डाळ बघणार आहे गावरान, आणि ती नंतर न भरडणार मस्तपैकी आणि नीट करून काय करायचं म्हणलं, वाळवून भरडायची का?
वाळवून दळायची असती.
छान अशी वाळवायची आणि दळायची आणि त्याचे छान असे गावरान पद्धतीने लाडू बनवायचे. तुम्हाला तर उद्याचे दिवस नाही, जरा आत्याचा माझ्या सासूबाईचा एक कार्यक्रम आहे होय, परवा दिवशी बनवणार आहे आम्ही शेवचं लाडू. तर तुम्ही बघचालच कसं बनवल्यात लाडू. तर त्या ताईसाहेबांनी अगोदर 1 किलो लोणचं घेतलं होतं, तुम्हाला मी मगा सांगितलं. आणि मग नंतर ना त्यांना ते लोणचं आवडल्यावर त्यांनी मला ह्या चिवडा, शंकरपाळ्या आणि शेवची लाडूची ऑर्डर दिली. तर चला मस्त असं आपण आईंच्या हातचं बनवून देऊया. आणि मस्त होता शेव लाडू. तुम्ही अगोदर माझ्या व्हिडिओ दिवाळीला वगैरे बघितले असतील. आणि आणि इकडं आप्पा पण आहे. तर आप्पा आप्पा ऑर्डर टाकायला असतात होय आप्पा?
हा, मी कुरिअरला जातो घेऊन.
<laughs> आपाला दर सोमवारी आम्ही दोघं जण पॅकिंग करतो आणि आपा जातात कुरिअर घेऊन. आणि मस्त पॅकिंग वगैरे सगळ्यांचं आजपर्यंत आम्ही जेवढं लोणचं टाकलंय ना तेवढं अजिबात फुटलं नाही है ना?
हा.
सगळे पॅकिंग व्यवस्थित गेले.
पॅकिंग व्यवस्थित करायचं.
तर आप्पांना असतं रानातलं काम.
चिकट टेप भरपूर वापरतो आम्ही.
रानातलं काम असतं त्याच्यामुळं.
हा, ठीक आहे, चाललो रानात.
आपण रानात जायचं असतं, ऊस आणायचा गुरांना खायलाही, त्याच्यामुळं ते काय जास्त करून व्हिडिओत नसतात. असू द्या, बाय सगळ्यांना. तर चला तुम्हाला ही पण दाखवते मी. एवढे तुम्ही म्हणसान ताई तुम्हाला रोजची रोज ऑर्डर येत नाही का? तर हे बघा किती इथं हो का. हो का. एवढे लिहून चिठ्ठ्या फाडून ठेवल्या ते 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि अजून 5 ऑर्डरी मला लिहायच्यात आजच्या. शिक्षणाची गरज कुठं पण भासते. बघा लिहून पानं किती भरले ते, पानं भरले, इकडे चिठ्ठ्या लिहून ठेवल्या ते. कारण की आता म्हणजे आज गुरुवार आहे, पण शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस राहिले. पण मी दिवस आज ऑर्डर आले ना काय 5, 6, 10, 12 ती लगेच लिहिती आणि लगेच त्याची चिठ्ठी कापून नाव वगैरे लिहून लगेच ठेवते. म्हणजे कसं आपल्याला नंतर लक्षात पण राहायला नको आणि ज्याची त्याची ऑर्डर द्यायला त्याला पोचली की मला म्हणजे आम्हाला बरं वाटतं, कारण की पोचणं पण गरजेचं आहे, कारण की त्यांनी एवढ्या विश्वासाने आम्हाला ऑर्डरी टाकलेल्या असतात. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि मस्त असा दुधाचा छानपैकी चहा पण प्यायला या. बाय.